Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण. काल शाळेची पाहणी, आज थेट ठोकलं आश्रमशाळेला कुलूप. मोहनदरी आश्रमशाळेतील प्रकार. रिक्त पदांची भरती न झाल्याने संतप्त पालकांचा शाळा बंद आंदोलन. कळवण सुरगाणा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळेमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या 100% भरतीसाठी मागणी करत सुरू असलेल्या आंदोलनाला आता मोहनदरी येथील शासकीय आश्रमशाळेतील पालकांनी उग्र स्वरूप दिले आहे. आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता शाळेच्या गेटला शालेय व्यवस्थापन समिती व परिसरातील ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत थेट कुलूप ठोकण्यात आलं. या आंदोलनामागे कळवणचे आमदार नितीन पवार यांचे आवाहन कारणीभूत ठरले. त्यांनी काही दिवसांपूर्वी स्पष्टपणे सांगितले होते की जोपर्यंत सर्व रिक्त पदे भरण्यात येत नाही, तोपर्यंत आश्रमशाळांना कुलूप ठोका. या पार्श्वभूमीवर मोहनदरी आश्रमशाळेला काल पालकांनी भेट देऊन विद्यार्थ्यांना घरी नेले आणि आज शाळेला औपचारिकपणे कुलूप ठोकण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी चव्हाण, नांदुरीचे सरपंच प्रकाश राऊत, गोबापूरचे सरपंच गंगाधर खांडवी, साकोरेपाड्याचे सरपंच साहेबराव गांगुर्डे, आंठबेचे सरपंच विश्वास बागुल, माजी सरपंच सुभाष राऊत तसेच मुख्याध्यापक अनिल अहिरे आणि इतर शिक्षक उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच सुभाष राऊत यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शासकीय आश्रमशाळा या आमच्या हक्काच्या शाळा आहेत. येथे शिक्षकांची कमतरता, सुविधांचा अभाव आणि विद्यार्थ्यांच्या मूलभूत गरजांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. जोपर्यंत संपूर्ण भरती होत नाही आणि दर्जेदार सुविधा मिळत नाहीत, तोपर्यंत कुठलाही पालक आपले पाल्य शाळेत पाठवणार नाही. या आंदोलनात शांताराम चौधरी, माजी सरपंच मोहनदरी, पेसा अध्यक्ष पवन साबळे, संजय खिल्लारी, उत्तम राऊत, पोपट राऊत, रमेश भोये, राजाराम भोये, प्रशांत राऊत, दिलीप चव्हाण तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुलोचना चव्हाण व सदस्य वैशाली चव्हाण यांचा सक्रिय सहभाग होता. या अगोदर कळवण तालुक्यातील 7 शासकीय आश्रमशाळांना निवेदन देऊन कुलूप ठोकण्यात आले होते. आता मोहनदरी शाळाही या यादीत सामील झाली आहे. या वाढत्या आंदोलनांनी प्रशासनासमोरील जबाबदारी वाढली असून पालकांचे संयम सुटत चालले आहे. प्रशासनाने वेळेत निर्णय न घेतल्यास हे आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.